अयोध्येतील गायक हेमंत ब्रिजवासी यांची भक्तिपूर्ण रामगीते, मनोहारी नृत्यातून उलगडणारे रामायणातील प्रसंग, कर्णमधुर शंखनाद, गंगा घाटावरती महाआरती या सगळ्याला उजळून टाकणारी विद्युत रोषणाई आणि फटाक्यांची आतिषबाजी अशा नयनरम्य सोहळ्यातून प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेचा आनंदोत्सव सोमवारी पाहायला मिळाला आहे. शिवाजी माधवराव मानकर यांच्या पुढाकारातून फ्रेंड्स ऑफ बीजेपीतर्फे प्रभू श्रीराम महाआरती व आध्यात्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे राजाराम पुलाजवळील महालक्ष्मी लॉन्समध्ये आयोजन केले होते. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष दीपक मानकर, भारतीय जनता पक्षाचे शहर प्रवक्ते संदीप खर्डेकर, राष्ट्रवादीच्या सांस्कृतिक आघाडीच्या प्रमुख प्रिया बेर्डे, संयोजक शिवाजी मानकर, ॲडव्होकेट मंदार जोशी, अमित जाधव, विजय आढाव, यश वालिया, ॲडव्होकेट नितीन साबळे, अभिजित देशपांडे, राज जैन, सूरज शर्मा आदी यावेळी उपस्थित होते. शिवाजीराव माधवराव मानकर म्हणाले, अखंड हिंदुस्थानातील राम भक्तांचे श्रद्धास्थान असलेले प्रभू श्रीराम आज अयोध्येतील राम मंदिरात विराजमान झाले. या सोहळ्याने संपूर्ण देश राममय झाला आहे. ढोल ताशा वादन, हेमंत ब्रिजवासी यांच्या सुमधुर आवाजातील रामगीते, जयपूर येथील नृत्य समूहाचे रामायणावरील विलोभनीय नृत्याविष्कार सादर झाले. शंखनाद, गंगा घाट आरती, धूप आरती आणि फटाक्यांच्या आतिषबाजीने हा आनंदोत्सव द्विगुणित झाला आहे. चंद्रकांत पाटील म्हणाले, आजचा आनंद सोहळा अवर्णनीय आहे. प्रत्यक्ष प्रभू राम आपल्यात आले आहेत अशा भावना देशवासियांच्या आहेत. प्राणप्रतिष्ठा झालेली रामलल्लांची मूर्ती अतिशय बोलकी आहे. पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर प्रभू श्रीराम आज भव्य राम मंदिरात विराजमान झाले आहेत. खऱ्या अर्थाने रामराज्याला सुरुवात झाली असल्याचं त्यांनी सांगितलं. दीपक मानकर म्हणाले, अखंड हिंदुस्थानातील राम भक्तांचे श्रद्धास्थान असलेले प्रभू श्रीराम आज अयोध्येतील राम मंदिरात विराजमान झाले. सामाजिक बांधिलकी, हिंदू धर्म संस्कृती जपणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेला प्राणप्रतिष्ठा सोहळा डोळ्यांचे पारणे फेडणारा होता.
भावना अगदी माझं हृदय भरून गेलेलं आजच्या ह्या कार्यक्रमामुळं. जे मोदीजींनी जे आता आपल्या अयोध्येमध्ये जे मंदिराचं ओपनिंग झालेलं आहे त्या निमित्ताने इथं आपल्याला करायला मिळालं आहे आणि ती मला प्रभू रामचंद्रांनी संधी दिली, त्याबद्दल मी प्रभू रामचंद्राचे पहिले आभार आणि सर्व पुणेकर इथं जे आलेत माझे बंधू भगिनी मित्र परिवार यांचे परत मी एकदा शतशः आभार मानतो आणि दरवर्षी असा सोहळा व्हावा माझ्या हातून ही परमेश्वर चरणी प्रार्थना. गंगेची महाआरती झालेली आहे, शंखनाद झालेला आहे, जयपूरचे जे डान्स आहे म्हणजे रामाचं आहे, श्रीराम डान्स ग्रुप आहे, ते सर्व विविध विविध कार्यक्रम झालेले आहेत. दादांचा आशीर्वाद पहिल्यापासून आहे मला, पूर्ण बीजेपीचा आशीर्वाद आहे. तर आता दादांना असं वाटतं की मी खासदारकीसाठी ही तयारी केली आहे, ते सत्य आहे. तर आता प्रभू रामचंद्र ठरवतील.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में।